सातारा जिल्हा कारागृहामध्ये एक अनोखा उपक्रम जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं जे बंदिवान आहेत यांच्यासाठी <clears throat> स्मार्ट कार्डची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणचा हा टेलिफोन आहे आणि या माध्यमातून जो बंदिवान आहे त्याला साताऱ्यात त्याचे नातेवाईक असतील किंवा वकील असतील यांच्याशी संपर्क साधता येणार आहे. आपण जर नीट पाहिलं तर या ठिकाणी 3 नंबरची सुविधा या ठिकाणी त्यांना देण्यात आलेली आहे आणि यामध्ये ते आपल्या नातेवाईकांशी बोलू शकणार आहेत. भविष्यात जे चोरून जे काही फोन कारागृहामध्ये वापरले जातात यासाठी कुठंतरी हा एक वेगळा उपक्रम म्हणावा लागेल, कारण अशा पद्धतीनं या चोरून जे मोबाईल वापरले जातात त्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी हा वेगळा उपक्रम जो राबवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी कारागृह अधीक्षक सर आहेत, आपण त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत. सर, हा जो एक वेगळे उपक्रम आहे, काय नेमकं कशा पद्धतीचा उपक्रम हा राबवण्यात आलेला आहे?
हा ALLEN smart card phone हा संपूर्ण महाराष्ट्रात आमचे कारागृह विभागाचे प्रमुख अपर पोलीस महासंचालक Prashant Burde sir, IG Jalinder Supekar sir आणि DIG विभागाच्या आमच्या स्वाती साठे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. संपूर्ण सेंट्रल जेलला महाराष्ट्रात बसलेला आहे आणि आता डिस्ट्रिक्ट जेल्समध्ये देखील हा ALLEN smart card phone बसलेला आहे. याची सुविधा बंद्यांना देण्यासाठी आम्ही फक्त व्हेरिफिकेशनसाठी 3 गोष्टी मागवतो. एक तर नातेवाईकाचं बिल, फोनचं बिल, SDR SIM कार्डचा आणि आधार कार्ड, ह्या 3 गोष्टीवर आम्ही ते व्हेरीफाय करून बंद्यांना स्मार्ट कार्ड देतो. आज घडीस 200 बंद्यांना आम्ही स्मार्ट कार्ड वाटप केलेले आहे आणि ते बंदी रेग्युलर आपले कॉल्स नातेवाईकांना असेल, वकिलांना असेल, रेग्युलर फोन करून त्याची सुविधा घेत आहे.
साधारणतः आठवड्यातून हे किती वेळा म्हणजे बोलू शकणार आणि ह्याचं काही दुष्परिणाम होऊ शकतो का, यासाठी काय काय विशेष काळजी घेतलेली आहे?
आठवड्यातून 3 वेळा, प्रत्येकी 10 मिनिट 3 वेळा याचा फायदा बंदी घेऊ शकतो आणि हे कॉल रेकॉर्ड आहेत, याची रेकॉर्डिंग सिस्टीम आहे आणि ते सगळे रेकॉर्ड होतात. जर बंद्यांनी ह्याचा गैरवापर करण्याचा प्रयत्न केला तर ते रेकॉर्डवर आम्ही ते रेकॉर्डवर घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची देखील प्रक्रिया करत आहोत.
नक्कीच हे होते श्यामकांत शेडगे सर. त्यांनी एकूणच सांगितलेलं आहे की ही जी प्रक्रिया आहे यामध्ये कोणताही चुकीचा प्रकार घडू नये यासाठी पूर्णपणे याचं कॉल रेकॉर्डिंग होणार आहे आणि त्यामुळं यामध्ये जर चुकीचं काही आढळून आल्यास त्यात संबंधित जो बंदिवान आहे त्याच्यावर गुन्हा देखील दाखल होऊ शकतो असंच त्यांनी एकूणच सांगितलं आहे. कॅमेरामन तुषार जाधवसह संतोष नलावडे, TV9 Marathi, Satara.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.